सध्या सगळेच महत्त्वाचे नेतेही चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी जात आहेत. तत्पूर्वी काही महत्त्वाची दृश्यही तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहेत, त्यासाठी म्हणूनच आमचे प्रतिनिधी सुद्धा धावपळ करताना दिसत आहेत. Uddhav Thackeray या ठिकाणी उपस्थित आहेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एका पाठोपाठच शिवालयामधून बाहेर पडलेत. बैठक संपवून हे दोघेही बाहेर पडले, तर संजय राऊत ही या शिष्टमंडळासोबत चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी जाणार आहेत. तर काही क्षणांपूर्वीची Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांची ही दृश्य. हे तिघेही एकाच गाडीतून निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे रवाना होतात. अधिकाऱ्यांची भेट घेतली जाईल आणि मतदान प्रक्रिया पारदर्शक कशी करता येईल त्या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. महाविकास आघाडी आणि मनसेचं शिष्टमंडळ आज मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेणार आहे. राज्यातले विरोधी पक्षनेते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शकपणे कशा पार पाडता येईल त्या संदर्भात एक निवेदन यावेळेला देणार आहेत. आणि या निवेदनाच्या माध्यमातून महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय नेत्यांकडून काही महत्त्वाचे मुद्दे ही निवडणूक पारदर्शक कशी करता येईल त्या संदर्भात मांडले जातील. तर मुख्य मुद्दा या चर्चेत असेल तो म्हणजे बोगस मतदारांबाबतचा. काही वेळापूर्वी आपण संजय राऊत यांची सुद्धा प्रतिक्रिया बघितली. राज्यात प्रत्येक ठिकाणी बोगस मतदार असल्याचा दावा त्यांनी केलाय. तर Raj Thackeray, आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray एकाच गाडीतून मंत्रालयात दाखल झालेत. चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी म्हणून हे तिघेही एकाच गाडीतून आले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.